सर्व दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात. दत्त माझा मी दत्ताचा, रचना श्री गुरु दत्तचरणी अर्पण. माऊलींनो, आपल्या सगळ्यांना आषाढी एकादशीचे महत्त्व माहीतच आहेत. आज आपण आषाढी एकादशीची पुराणातील कथा थोडक्यात पाहूयात. पूर्वी एकदा दानवांचे आणि देवांचे मोठ्या प्रमाणात युद्ध सुरू झाले असताना दैत्य मृदुमान्य, जो कुंभ दैत्याचा मुलगा होता, त्याने घोर तपश्चर्या करून भगवान महादेव म्हणजेच भोळा सांब सदाशिव यांच्याकडून अमरत्वाचा वर मिळवला. त्यामुळे सर्व देवादिदेवांना तो अजिंक्य झाला. त्याचा पराभव करणे कुणालाच शक्य नव्हते. त्यामुळे भीतीने सर्व देव त्रिकुट पर्वतावर धात्री म्हणजेच आवळीच्या वृक्षातळी एका गुहेत लपून बसले. त्यामुळे देवांना त्या दिवशी आषाढी एकादशीचा उपवास घडला. पर्जन्याच्या धारेत सर्वांनाच स्नान घडले. अचानक त्यांच्या सर्वांच्या श्वासापासून एक शक्ती उत्पन्न झाली व त्या शक्तीने गुहेच्या दारापाशी देवांना मारण्यासाठी जो हा मृदुमान्य दैत्य बसलेला होता त्याला त्या शक्तीने ठार केले. ती जी ही शक्ती होती तीच एकादशी देवता आहे. म्हणूनच या दिवशी दिवसभर उपवास करून श्री विष्णूची पूजा करावी व अहोरात्र तुपाचा दिवा लावावा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्री पादवल्लभ दिगंबरा.